सकाळची सुरुवात आळसासकट, म्हणजे सकाळचे वाजलेत आता साडेसहा आणि साहेबांना खूप झोप येते, अतिशय म्हणजे प्रचंड झोप येतेच साहेब. बघा चालले चालले नाही, <laughs> एक्झाम आहे त्याची आज मॅथ्सची आणि सबस्ट्रॅक्शन्स आणि ॲडिशन्स आहेत.
ॲडिशन आहे आणि सबस्ट्रॅक्शन्स पण आहे. लक्ष द्यायचं काय आहे. ओके, मायनस आहे की प्लस कळलं?
आणि तो म्हणत होता मला झोपू दे थोडंसं, पण टाईम नव्हता कारण ते खात खातच त्याला इतका वेळ लागतो की बसचा टाईम होतो.
एकदम बरोबर करायचं हा रुद्र.
बस येते सव्वा सात साडेसातपर्यंत, तर ते जाईपर्यंत आम्हाला काही हलता येत नाही.
असंच येणार आहे एक्झाम पेपर.
ढोकळा बनवला होता नाश्त्याला, तर त्याला फोडणी देऊन घेते कारण की बाबांना ड डब्याला द्यायचा होता आणि यांना नाश्त्याला करा यांना नाश्त्याला द्यायचा होता. डबे भरून झालेत. वांगे बटाट्याची भाजी केली, बाबांना चपाती, मला मेथी करायची आहे, ती मेथी झाली आता. आणि आता बटाट्याची भाजी मुलांसाठी. अशा चार प्रकारच्या चार भाज्या बनवल्या होत्या. वरण भात लावला होता आणि बटाट्याची भाजी केली आहे कारण की प्रिहान वांगा बटाटा खात नाही. रुद्राला मी कधी कधी देते चुरून, पण ते दिसलं ना वांगं की त्याच्यामध्ये की ते खात नाहीत. पण म्हटलं जाऊ दे, बटाट्याची मग केली सुकी कोरडी भाजी, त्यांना आवडते. मुलांचं कसं आहे, मूडवरती कार्यक्रम आहे, कधी खातात कधी नाही खात. म्हणजे आपल्यासारखं नाही की हां ही गोष्ट आवडली तर ती नेहमीच खातील, नाही. कधी आवडलेली गो आवड आवडती गोष्टसुद्धा ते कधी कधी नाही म्हणतात. त्याच्यामुळे मग त्यांच्या मूडप्रमाणे थोडंसं चालेल चालावंच लागतं. त्यामुळे दररोजच्या अशा पाच पाच सहा सहा भाज्या होतात. आज हे घरी आहे, त्यांना बरं नाही आहे थोडंसं, म्हणून पनीर मागवलं ब्लिंकिटवरून आणि पनीरमध्ये हे योगर्ट पण मागवलं. म्हटलं ट्राय करूयात फ्लेवर्ड योगर्ट, म्हणजे प्लेन योगर्ट खातात ते, पण प्ले फ्लेवर्ड पहिल्यांदा मी त्यांना म्हटलं खाऊन बघा, थोडं चांगलं लागतं. आणि पनीर थोडं मॅरिनेट करून ठेवते, तंदूर मसाला टाकून थोडा पेरी पेरी मसाला टाकला आहे आणि तिखट टाकलं आहे थोडंसं आणि मीठ आणि दह्यामध्ये ते मॅरिनेट केलं आहे. आणि मॅरिनेट करून पंधरा वीस मिनटं ठेवेल आणि जेव्हा त्यांना जेवायचं असेल, आता ते नाश्ता करून गेले वरती, परत आराम करा म्हटलं थोडासा.
काय म्हणताय?
फोनवर फोन चालतात असेही, पण मग कसं आहे शेवटी ऑफिसमध्ये बसणं आणि घरामध्ये थोडं पडून बोलणं थोडा फरक पडतो.
साडेपाच
म्हटलं की नका जाऊ आजच्या दिवस, म्हणजे तरी पण ते बोलले जर बरं वाटलं तर दुपारून निघून जाईल, पण म्हटलं थांबा मी लंच करा आणि मग काय डिसिजन तुम्हाला घ्यायचं आहे, जायचं आहे राहायचं आहे ते बघा.
येतेत बायका लावतातच सात वाजता.
म्हणून मग ते मॅरिनेट करून ठेवलं. आणि ते बोलले की आत्ता चहा पाणी केलं आहे तर मग थोडं एक एक दीड वाजता मी खाईल, पण एक साडेबारा वाजता मी रुद्राला वरती घेऊन जाते, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं लवकर बघा खाता आलं तर मग. म्हणून आता सगळं किचन आवरून घेते. सकाळपासून किचन एकदम टाईट होतं, त्याच्यामुळे मला दूध प्यायलासुद्धा टाईम मिळाला नाही. लाडू पण मी खाल्ला नाही, काहीच नाश्ताच केला नाही आज बिलकुल, ढोकळा पण मी खाल्ला नाही आहे. म्हणून मग म्हटलं आता थोडंसं एक दूध गरम केलं आणि थोडंसं दूध घेऊयात.
म्हणून मग उभ्या उभ्याच खाल्लं, कारण की ध्रुव झोपला होता, तो कधी उठेल म्हणजे असं टाईम बॉम्ब लागलेला असतो मागे, असं tick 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 continue वाजत असतो की कधी एकदा तो उठेल आणि मग सगळं सोडून हातातलं जावं लागतं. म्हणून मग त्याचा पण मूडवर कारभार आहे, कधी शांत बसतो कधी रडतो. म्हणून मग फटकन उभं उभंच खाल्लं, दूध पिलं सॉरी, <clears throat> आणि सगळं आवरून घेतलं. म्हणजे जी मी सकाळपासून उभी आहे ती मी उभीच आहे किचनमध्ये. थोडंफार रुद्रला ध्रुवला दूध पाजायपुरती गेली असेल बाजूला तेवढीच बस, नाही तर मी इथेच आहे. म्हणजे आज किचनचं कामच संपत नाही आहे. आता भांडे आले, ते भांडे सुकत नाहीत एकतर पहिली गोष्ट थंडी आहे, उन्हाळ्यातच फक्त ते सुकतात, कारण की ती पहिले भांडे नाही घासत, पहिले कपडे धुवून घेते सुवर्णाताई आणि मग भांडे घासते. जर तिने पहिले भांडे घासले तर मी तिला दोन वेळा सांगितलं की तू पहिले भांडे घासत जा मग तू कपडे धुत जा, म्हणजे ते भांड्याचं थोडं पाणी उतरून जातं, पण नाही तिला ते सोपं पडतं म्हणून ती तसं करते. It's okay, तिचं जसं कम्फर्ट आहे तसं. आता सलाडची तयारी करून घेते. सलाड करायचं होतं, मी ते ऐन टायमावरती केलं तर मग थोडा वेळ लागतो म्हणून मग पहिलेच करून ठेवलं, कारण की एकदम बारीक चॉप करावं लागतं. आता थोडंसं लवकर मला सगळं माझं रुटीन परत आणावं लागेल, कारण की माझं थोडंसं थोडंसं नाही भरपूरच माझं वेट गेन झालं आहे आणि मला ते स्वतःलाच बघवत नाही आहे. पण काय करणार, ध्रुव अजिबात राहत नाही, अजून तो लहान आहे, चारच महिन्याचा आहे. म्हटलं थोडंसं सहा एक महिने गेल्यानंतर मी माझं परत रुटीन ट्रॅकवर आणायचं ट्राय करणार आहे. पण कंटिन्यू मी तोच विचार करत राहते की कधी सगळं मी परत ट्रॅकवर आणेल, परत परत हे करेल ते करेल, पण थोडा वेळ जाऊ द्यायला लागतो प्रत्येक गोष्टीसाठी. पनीर तेलामध्ये सॉटे करून घेतलं आहे, शॅलो फ्राय करून घेतलं आहे थोडंसं. आणि इतकी बिझी सकाळ, मी डायरेक्ट दीड वाजता फ्री झाली आणि मी रुद्रला ध्रुवला डायरेक्ट वरती आंघोळीला घेऊन गेली. त्याच्यानंतर माझ्यामध्ये त्राणच राहिला नाही काही <laughs> व्हिडिओ शूट करायचा, आणि मुलं आल्यानंतर त्यांचा गोंधळ वेगळा आणि सगळंच चालू होतं. त्याच्यामुळे मग आजचा vlog sweet and short and sweet. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग ॲक्च्युली काल यायला पाहिजे होता, पण काल माझ्याकडे हळदी कुंकू तो प्रोग्राम होता, तो तोही व्हिडिओ आजच येणार आहे.
ऐ. हम्म.
तर आजचा हा व्लॉग व्लॉगची सिरीज कंप्लीट करण्यासाठी हा कालचा व्लॉग.
ए अय घे हा.
तर नक्की आवडत असेल तर नक्की फॉलो करा, प्लीज शेअर करा.
तुटलंय ते पण.
तुमच्या एका लाईकनी आणि एका सबस्क्राईबनी माझं मोटिवेशन वाढतं आहे.
पण इकडचं चांगलं आहे ना मॉप? मधलं मधलं मॉप मध्ये इथे ठेवलंय.
त्याच्यामुळे tata, bye bye, see you.